लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठ्ठावीस नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे अद्वैत सांगत असतो, नक्की काय झालंय मला कोणी सांगेल का? पण दिनकर आणि आता इकडे संगीता अद्वैत समोर काहीही बोलायला तयार नसतात. त्यावेळेला आता इकडे काजू सांगते, आपण सांगतो आणि मग काजू घडलेला सगळा प्रकार सांगते. कशा प्रकारे पतपेढीचे हप्ते थकले होते, त्यामुळे पैसे न भरल्यामुळे पतपेढीच्या मालकांनी हे घर परस्पर कुणाला तरी विकायचं ठरवलं आणि ते घर परस्पर विकून जे पैसे येतील त्या सगळ्यातून पतपेढीचं कर्ज फेडलं जाईल. हे सगळं ऐकल्यावरती मग मात्र आता काजू रडायला लागते. त्यावरती अद्वैत म्हणतो, हे काय, तुम्ही या सगळ्यामध्ये हे सगळं मला आधी का नाही सांगितलं? यावरती दिनकर म्हणतो, जावई बापू तुम्ही खूप चांगले आहात, पण तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका. तुम्ही तुमचा संसार आणि हे सगळं सांभाळा, आम्हाला या सगळ्यामध्ये आमचे प्रॉब्लेम आम्हाला हँडल करू दे. यावरती अद्वैत म्हणतो, असं काय करताय? अहो या सगळ्यामध्ये मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, या संकटातून तुम्हाला बाहेर काढायला तयार आहे, मग तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला का बरं त्रास करून घेताय? मी आहे ना. यावरती दिनकर म्हणतो, नको जावई बापू, तुम्ही तुमचा संभा संसार सांभाळा. लोकांना समजलं तर लोक म्हणायला लागतील की जावयाच्या जीवावरती सासऱ्याने हे सगळं करतोय आणि ते मला नको आहे. यावरती अद्वैत म्हणतो, मी तुम्हाला एक वचन देतो, या सगळ्यामध्ये ही गोष्ट मी कुणालाही सांगणार नाहीये. यावरती दिनकर म्हणतो, नको, आधीच तुमचे आमच्यावरती खूप सारे उपकार आहेत. ज्या वेळेला आमचं दुकान जळालं तेव्हा सुद्धा तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालून आता आमचं दुकान वाचवण्याचा प्रयत्न केलात. अजून उपकाराच्या ओझ्याखाली आम्हाला नका तुम्ही हे करू. यावरती अद्वैत म्हणायला लागतो, हे बघा, तुम्ही मला या सगळ्यामध्ये अजिबात हे असं केलेलं आवडत नाहीये. मी तुम्हाला सांगतोय ना की तुम्ही माझ्यासोबत चला, मी तुमची राहण्याची व्यवस्था करणार आहे. तुमची राहण्याची व्यवस्था मी करीन आणि तुम्हाला या सगळ्यामधून बाहेर काढीन, म्हणजे तुमचं घर सुद्धा मिळवेन. थोडासा अवधी द्या, पण तोपर्यंत तोपर्यंत कोणताही वेडावाकडा विचार तुम्ही करायचा नाही, तोपर्यंत मी सांगतोय ते करायचं आणि मी या सगळ्यामध्ये कुणालाही काहीही सांगणार नाही, ही गोष्ट मात्र खरी. असं म्हणत अद्वैत आता हट्टाला पेटतो आणि तो काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतो आणि त्यामुळे त्यामुळे मग मात्र आता इकडे दिनकर आणि संगीता यांचा नाईलाज होतो. मग दिनकर, संगीता आणि काजू यांना घेऊन अद्वैत आपल्या घरी यायला निघतो. खरं तर दिनकर आणि संगीता या सगळ्यासाठी बिलकुल तयार नसतात, पण तरीसुद्धा अद्वैतने त्यांना वचन दिलेलं असतं की तुमच्या मुलीला सुद्धा कळणार नाही की या सगळ्यामध्ये तुमचं घर गेलंय, त्यामुळे आता मी तुमचं सगळं म्हणणं ऐकेन, तुम्ही माझं ऐका. असं म्हणत अद्वैतने या सगळ्यामध्ये आता फायनल निर्णय घेतलेला असतो. काहीही झालं तरी संगीता आणि दिनकर यांना न्याय मिळवून द्यायचा म्हणजे द्यायचाच, हा त्याचा निश्चय पक्काच असतो.
तोपर्यंत मग आता सगळ्यांचं सामान वगैरे घेऊन अद्वैत त्यांना आपल्या घरी घेऊन यायला निघतो. कलाला याच्याबद्दल काहीच माहिती नसते. निघताना संगीता तुळशीला नमस्कार करते. पुन्हा या घरामध्ये येऊ नको येऊ किंवा पुन्हा या घरामध्ये येण्याची आशा आशंका ही काहीच उरलेली नसते आणि त्यामुळे त्यामुळे मग मात्र आता संगीता पाया पडते. पाया पडून ती आता निघते. तोपर्यंत इकडे घराला लॉक लावलेलं असतं आणि संध्याकाळी घरावरती कब्जा होणार असतो. तोपर्यंत नैनाच्या हातामध्ये ते रिपोर्ट पोहोचतात. नैना रिपोर्ट पाहते आणि काय आहे हे, हे किती सगळं भयानक आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का हे रिपोर्ट कलाच्या किंवा घरच्या कोणाच्याही हाती पडले असते तर कदाचित कदाचित खूप मोठा गोंधळ झाला असता. आणि आता नैना लगेच ताबडतोब सौरवला कॉल करते. सौरवला कॉल केल्यावरती आता इकडे ती सांगते, काय हवंय काय तुला, तू हे रिपोर्ट मला पाठवून काय सिद्ध करायचंय? यावरती आता नैना सांगते, अरे माझं तुझ्यावरती प्रेम आहे, थोडा वेळ दे मला. सौरव म्हणतो, बाद झालं, आता मला कोणत्याही प्रकारचा वेळ नको, आता मला काहीही नको आहे, मला फक्त तुला इतकंच सांगायचं आहे की चांदेकरांच्या घरात राहतेस ना, तर त्याच्याकडे पैशाचं झाड आहे, थोडंसं पैशाचं झाड हलव आणि मला दहा लाख रुपये दे. नैना हादरते, काय दहा लाख, एवढे पैसे मी कुठून आणू? यावरती आता सौरव सांगायला लागतो, ते तू काहीही कर, तू कुठूनही आण, तू काहीही कर, पण मला दहा लाख रुपये पाहिजेत आणि जर मला दहा लाख रुपये मिळाले नाही तर मात्र या सगळ्यामध्ये मी तुला तुला एक्सपोज करायला कमी करणार नाही आणि मग बस, असं म्हणत इकडे आता सौरवने दहा लाख रुपयाची मागणी केलेली असते. इकडे तोपर्यंत अद्वैत आता संगीता आणि दिनकर यांना घेऊन आलेला असतो. संगीता आणि दिनकर यांना घेऊन आल्यावरती आबा खूप खुश होतात. अरे वा, व्याही आले, म्हणजे आतापर्यंत फक्त विहीणबाई राहत होत्या, पण व्याही सुद्धा आले आज पहिल्यांदा, इतक्या मस्तपैकी तुम्ही आमच्या घरी आलात, मला खूप आनंद झाला, या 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 असं म्हणत आबा आता सगळ्यांचं स्वागत करायला लागतात. पण पण इकडे आता सरोजचा चेहरा पडलेला असतो. सरोजला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो की ही लोक आपल्या घरी कशी काय आली. नाही नाही नाही, या सगळ्यांना या घरामध्ये आणून काहीतरी अद्वैतच्या डोक्यामध्ये चाललंय हे नक्की, आणि अद्वैत का यांना घेऊन आलाय? तोपर्यंत आता इकडे अद्वैत सांगतो, बाबा म्हणजे कसं आहे, या एकट्याच इकडे होत्या ना, त्यामुळे मीच त्यांना म्हटलं होतं की आत्ता तुम्ही इकडे चला, म्हणजे एकटेच तिकडे राहण्यापेक्षा मला असं वाटलं की हे सुद्धा इकडे राहिले तर सगळेजण सोबत राहतील. आबा म्हणतात, हे काय विचारण्याची गोष्ट झाली, हे तर गोष्ट अगदी मस्तच झालेली आहे. या सगळ्यामध्ये आता तू जे काही केलंस ना अद्वैत, एकदम भारी, व्याही आपल्या घरी राहतील ना. तोपर्यंत इकडे कलाला आवाज येतो की बाबांचा आवाज येतो आणि त्यामुळे कला आता विचार करते, हा तर बाबांचा आवाज आहे, बाबा इकडे, आणि म्हणून कला आपल्या हातामधलं काम ठेवते आणि ताबडतोब खाली येते. तोपर्यंत आता मात्र एका नोकराला सांगून गेस्ट रूममध्ये दिनकर आणि संगीता या दोघांची अद्वैतने सोय केलेली असते. मग दिनकर आणि संगीता हे दोघं जण गेस्ट रूममध्ये नोकराच्या सोबत जातात आणि सोबत काजू पण जाते. आता तोपर्यंत कला इकडे येते. सरोज विचारच करत असते, अद्वैतच्या मनात नक्की काय चाललंय, का त्याने या सगळ्यामध्ये यांना इकडे आणलंय. तिचा विचार करून करून डोक्याचा पार भुगा झालेला असतो. तोपर्यंत इकडे आता कला येते. कला इकडे आल्यावरती ती म्हणते, मी आत्ता माझ्या बाबांचा आवाज ऐकला, माझे बाबा इकडे आलेत का? यावरती अद्वैत म्हणतो, हो, बाबा आणि काजल हे दोघंही इकडे आलेले आहेत. असं म्हटल्यावरती कला सांगते, अचानकपणे माझे बाबा कसे काय इकडे आले? यावरती अद्वैत म्हणतो, ते गेस्ट रूम मध्ये गेलेत, जा तू त्यांना भेटून घे. असं म्हटल्यावरती इकडे सरोजचा डाऊट अजून पक्का होतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे अद्वैत या सगळ्यामध्ये काहीतरी माझ्यापासून लपवतोय. तो काय लपवतोय ही गोष्ट मला आता कळलीच पाहिजे, पण नक्की काय आहे त्याच्या मनामध्ये हे मला जाणून घ्यायला पाहिजे आणि या खऱ्यांना हा का घेऊन आलाय हे सुद्धा मला जाणून घ्यायलाच पाहिजे. असा विचार करत आता सरोज या सगळ्यामध्ये हा सगळा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असते, पण तिच्या हाती काही लागतच नसतं. तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला इकडे आता रॉकेटला अद्वैत सांगतो, रॉकेट जरा ये माझ्या रूममध्ये, मला तुला काहीतरी महत्वाचं सांगायचंय. असं म्हटल्यावर ती रॉकेट म्हणतो आलो आलो, आणि धावत पळत रॉकेट आता रूममध्ये जातो. त्यावरती पण सरोज विचार करते, आता ह्या रॉकेटला बोलवून हा काय सांगणार आहे? नाही नाही, अद्वैतचं काहीतरी चाललंय जे मला समजत नाहीये किंवा अद्वैत मला समजू देत नाहीये, आणि त्यामुळे आता इकडे ती अस्वस्थ असते. तोपर्यंत गेस्ट रूम मध्ये दिनकर, संगीता आणि काजू हे तिघजण बसलेले असतात. संगीता रडत असते आणि या सगळ्यामध्ये आपलं घर जायला कारणीभूत मी आहे, मी आपलं घर जाण्यासाठी कारणीभूत आहे, कारण कारण मी या सगळ्यामध्ये नैनीच्या लग्नासाठी हट्ट केला, नैनीच्या लग्नासाठी हट्ट करून मी घर टाकलं गहाण, काहीही गरज नसताना या सगळ्यामध्ये मी हे केलंय असं म्हणून संगीता स्वतःला दोष देत असते, स्वतःला त्रास करून घेत असते आणि तिला सगळेजण समजवत असतात. संगीता सांगते, जर त्यावेळेला मी हा निर्णय घेतला नसता तर कदाचित आज आपलं घर आपल्याकडे असतं आणि आपल्याला हे असं व्याह्यांच्या घरी येऊन राहायला लागलं नसतं, असं म्हणत संगीता रडत असते. तिला दिनकर सांगत असतो, हे बघ आता आपण इथपर्यंत आलेलो आहोत, कलाला समजू नाही द्यायचंय सगळं काही, मग जर का कलाला समजू द्यायचं नाहीये तर तू हे सारखं सारखं बोललीस तर कलापर्यंत हे पोहोचलं तर मात्र आपल्याला खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि तुला तुला मग या सगळ्यामध्ये तिला सगळं खरं सांगावं लागेल, त्यामुळे जरा शांत बस. संगीता म्हणते, नाही हो, माझ्या मनातून हा विचार जातच नाही की त्यावेळेला मी वेडेपणा केला नसता तर कदाचित आज आपल्यावरती ही वेळ आलीच नसती.
तोपर्यंत कलाला इकडे आता अद्वैतने सांगितलेलं असतं की संगीता आणि दिनकर हे त्यांच्या खोलीत आहेत आणि त्यामुळे कला आता त्या दोघांना भेटण्यासाठी त्या खोलीत यायला निघालेली असते. आणि कला तिकडे येते आणि काय ग कशाबद्दल बोलताय तुम्ही असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता मात्र अर्धमुर्ध बोलणं ऐकते आणि ती विचारायला लागते. संगीता गडबडते, आपण आपण तोंड बंद ठेवायला पाहिजे होतं. तोपर्यंत अद्वैत आता रॉकेटला घेऊन येतो आणि रॉकेटला सांगतो, हे बघ इथे नीट उभा राहा, मला तुला काय सांगायचं ते ऐक. आत्ता मी ना दिनकर खरे आणि संगीता खरे या दोघांनाही इकडे घेऊन आलोय, त्यांच्यासोबत काजल सुद्धा आहे. या सगळ्यामध्ये त्या लोकांना काय हवं काय नको हे सगळं बघण्याची जबाबदारी तुझी, म्हणजे तू त्यांना आधीपासून ओळखतोस ना, त्यामुळे तू त्यांच्यावरती व्यवस्थितपणे लक्ष ठेव. या सगळ्यामध्ये आता फक्त त्या रूममध्ये एकच बेड आहे आणि माणसं तीन आहेत, त्यामुळे मला असं वाटतंय तू काय कर माहितीये का, या सगळ्यामध्ये त्यांना ना एक गादी तिकडे नेऊन दे, ती गादी खाली टाकून ठेव, जेणेकरून जेणेकरून त्यांना ज्या वेळेला गरज वाटेल ना तेव्हा या सगळ्यामध्ये ते ना ती गादी यूज करतील. कळतंय तुला मी काय बोलते ते बोलतोय ते? यावरती आता इकडे सांगायला लागतो रॉकेट, हो हो तुम्ही काही काळजीच करू नका, मी न या सगळ्यामध्ये गादी नेऊन तिकडे ठेवतो आणि आता कधीही त्यांना लागेल तेव्हा ते वापरतील. अद्वैत म्हणतो फक्त इतकंच नाही, प्रत्येक वेळेला त्यांना जी गोष्ट हवी आहे ती गोष्ट तू तिकडे नेऊन पोहोचवायचीस, कोणत्याही बाबतीत हलगर्जीपणा करायचाच नाही. यावरती तो म्हणायला लागतो ठीक आहे ठीक आहे, तुम्ही काही काळजी करू नका, मी त्यांना सगळं पोहोचवतो. असं म्हणत इकडे आता रॉकेट सगळं ऐकतो. अद्वैतने त्यांची काळजी घेण्यामध्ये कोणत्याही प्रकारची आता हयगय केलेली नसते आणि या सगळ्यामध्ये अद्वैत त्यांची काळजी घेत असतो, रॉकेटला सांगत असतो, सगळं काही सागर संगीत होईल याच्याकडे तो पाहत असतो. आणि आता तोपर्यंत कला यांच्या रूममध्ये येते. कला रूममध्ये येते आणि आई आहे बाबा तुम्ही कशाबद्दल बोलत होतात, मला काही कळतच नाहीये. यावरती आता मात्र संगीता म्हणते अगं काही नाही, सहजच, बाकी काही बोलत नव्हतो. पण कलाला जरा डाऊटच येतो. कला म्हणायला लागते बाबा मला तुम्हाला विचारायचंय की तुम्ही असं अचानकपणे इकडे कसे काय आलात, म्हणजे तुम्ही असं घरी राहायला येणं वगैरे हे तुम्ही कधीच करणार नाहीत याच्याबद्दल मला माहिती आहे, मग अचानकपणे तुम्ही इकडे कसे काय आलात, मला काही कळत नाहीये, काय झालं? असं म्हणत कलाला संशय येतो की स्वाभिमानी आपले बाबा चांदेकरांच्या सोबत म्हणजे चांदेकराच्याच घरी राहायला आले, कसं शक्य आहे हे? कलाला आपल्याच गोष्टीवरती विश्वास बसत नसतो. त्यावरती आता दिनकर तत पप करायला लागतो, त्याला खोटं काही बोलता येत नसतं. आणि काय सांगू मी कलेला, आपलं घर गेलंय म्हणून मी इकडे आलोय, लाचार बाप आहे म्हणून मी इकडे आलोय. त्यावरती आता इकडे संगीता चार्ज घेते, खोटं बोलण्यास संगीता तर पटाईतच असते.
संगीता म्हणायला लागते, अगं त्याचं काय झालं, घरी दोघंच जण राहत होते म्हणजे ना, त्यामुळे त्यांचे खाण्यापिण्याचे हाल होत होते. तुला तर माहितीच आहे या काजेला काय बनवता येतं काय, आणि तसंही यांना माझ्या हातचं बरेच दिवस खाऊन झाले होते ना, त्यामुळे मीच म्हटलं की या इकडे, आणि त्यांना सुद्धा जरा माझ्या हातचं खाऊसं वाटत होतं म्हणून मी त्यांना इकडे बोलवलंय. कला म्हणते ते बरंच झालं. यावरती तरी सुद्धा कला म्हणते खरंच ना, म्हणजे बाबा खरं काही झालेलं नाहीये ना, तुम्ही माझ्यापासून काही लपवत नाहीयेत ना, कारण तुम्ही अचानकपणे असं सगळं सामान घेऊन इकडे राहायला आलात ना, म्हणून मला जरा डाऊट वाटते. कलाला काही केलं तिच्या मनातला डाऊट काही जातच नसतो. काहीतरी आहे जे आपल्याला या सगळ्यामध्ये समजायला प्रॉब्लेम होतोय किंवा या सगळ्यामध्ये आपल्याला कळत नाहीये, हे तिला समजत नसतं की नक्की ते काय आहे जे आपल्याला कळत नाहीये. त्यामुळे ती म्हणत असते, बाबा सांगा ना, तुम्ही माझ्यापासून काही लपवत तर नाही आहात ना? असं म्हटल्यावरती संगीता म्हणते, अगं किती प्रश्न विचारशील तू, तुला कळतंय का? अगं काहीही लपवत नाहीये कोणीही तुझ्यापासून, खरंच सांगतोय आम्ही, खरंच काही लपवत नाहीये, तू सोडून दे बरं हा विषय. असं म्हणत इकडे आता संगीता या सगळ्यामध्ये हा विषय बंद करत असते. पण कलाला राहून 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 काहीतरी गडबड आहे ही गोष्ट वाटत असते. पण संगीता तिला सांगत असते की काही नाही, तू सोडून दे. मग कला विचार करते, नाही नाही जास्त काही ताणण्यात अर्थ नाही. पण तरी सुद्धा तरी सुद्धा ती म्हणते, नाही तुम्ही आलात ही गोष्ट चांगली झाली, पण इकडे तुम्ही चांदेकरांच्या सोबत कसं काय आलात, चांदेकरच्या सोबत कसं काय आलात असं म्हटल्यावरती आता मात्र जरा इकडे सगळ्यांनाच थोडा गप्प बसतात. चांदेकरच्या सोबत कसं आलास म्हटल्यावरती संगीता म्हणते, अगं काही नाही, आम्ही तिकडून निघालो होतो त्याच वेळेला जावई बापू तिकडे आले आणि जावई बापू आल्यामुळे या सगळ्यामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या सोबत चला म्हणून आम्ही आलो, तसं काही नाही. अगं कले नको प्रश्न विचारूच जा, तू एक काम कर, तू चहा बनव जा. तुझ्या बाबा म्हणतच होते की या सगळ्यामध्ये मला कलेच्या हातचा चहा प्यायचा आहे आणि त्यासाठी तुझ्या हातचा चहा प्यायला इथपर्यंत आलेत बरं ते, जा बरं चहा ठेव. कला म्हणते हो मी आत्ता चहा ठेवते. आणि संगीता खोटं नाटं सांगून एकदाचा तो विषय तिकडे बंद करून टाकते, जेणेकरून पुन्हा पुन्हा कलाने काही विचारू नये आणि कलाला काही आपण सांगायला जाऊ नये. पण दिनकर मात्र अस्वस्थ असतो आणि दिनकरच्या मनामधली ही अस्वस्थता कला बरोबर ओळखते. कलाला समजतं की आपले बाबा या सगळ्यामध्ये खूप खूप आता स्वाभिमानी आहेत आणि ते स्वाभिमानी बाबा इकडे आलेत म्हणजे काहीतरी गडबड आहे, तिला राहून राहून बिचारीला वाटत असतं. पण आता ही चहा बनवण्यासाठी निघून जाते. ज्या वेळेला कला आता चहा बनवण्यासाठी निघून जाते, इकडे संगीता मात्र अस्वस्थ. संगीता आता इकडे सांगायला लागते, मला असं वाटतंय की आपण ना कलाशी जरा जपूनच बोलायला पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये तिला ना तिला काही कळता कामा नये.
तोपर्यंत कला खाली येते. खाली येऊन पाहते तर काय, इकडे आता अद्वैत चक्क कॉफी बनवत असतो. मग कलाला त्याला छेडण्याची हे वाटते. कला म्हणते हे काय, द अद्वैत चांदेकर आज चक्क कॉफी बनवतायत. यावरती अद्वैत म्हणतो तुझा काय प्रॉब्लेम आहे? यावरती कला म्हणते नाही नाही, माझा काही प्रॉब्लेम नाहीये, मला फक्त इतकंच विचारायचं आहे की या सगळ्यामध्ये अद्वैत चांदेकर, दी अद्वैत चांदेकर, त्यांना कधी कॉफी लागते त्यावेळेला अंजू कॉफी दे, खरे कॉफी दे असं बोलत असतात आणि आज चक्क कॉफी बनवताय. यावरती अद्वैत म्हणतो बनवतोय ना, तुला दिसतंय ना बनवतोय ते. पण यावरती कला म्हणते नाही नाही, कसं आहे ना, असंच काहीतरी वेगळं घडलं ना की जरा विचित्र वाटतं. अद्वैत म्हणतो तू इथे उभं राहून मला त्रास देतेस का? मला त्रास देत असलीस तर मी आत्ताच्या आत्ता आबांना नाव सांगतो. असं म्हटल्यावरती कला म्हणते जा ना, आत्ताच्या आत्ता आबांना नाव सांग, मी सुद्धा बघते ना, मला पण कळू दे आबांना तू काय नाव सांगतोस ते. असं म्हणत कला मुद्दाम अद्वैतला छेडत असते आणि मुद्दाम अद्वैतला या सगळ्यामध्ये कसा त्रास होईल हे पाहत असते. त्यावरती अद्वैत पण हुशार, तो सुद्धा कलासोबत भांडायला लागतो आणि पहिल्यासारखं दोघं जण भांडायला लागतात. त्यावरती कला म्हणते मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. अद्वैत म्हणतो विचार ना. कला म्हणते तेच तर बोलते मी, मी नॉर्मल काही विचारायला तुला आले की तुझं काही ना काहीतरी चालूच असतं. बरं झालं थांब आता मला विचारू दे. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो विचार ना. कला सांगते हे बघ मला तुला एक गोष्ट विचारायची आहे, माझे आई बाबा तर मला सांगत नाहीयेत पण तू तरी मला सांगशील अशी मी अपेक्षा करते. अद्वैत म्हणतो कसली अपेक्षा, काय अपेक्षा, बोल तरी. यावरती कला सांगते हे बघ माझे आई बाबा म्हणजे माझे बाबा स्पेशली हे असे इकडे येणाऱ्यातले नाहीयेत. काय झालंय की ज्याच्यामुळे ते इकडे आलेत मला कळत नाहीये. नक्की काय झालंय की ज्याच्यामुळे त्यांना इकडे यायला लागले आणि ते पण तुझ्यासोबत. यावरती अद्वैत म्हणतो हे बघ तू ना हे नको ते प्रश्न विचारू नकोस, तू तर बाबांना विचार ना जाऊन, मी त्यांनी सांगितलं असेल ना तुला काहीतरी, तरी सुद्धा तुला माझ्यासोबत हे सगळं डिस्कस करायचंय, जा मला काही बोलायचंच नाहीये. म्हणजे आता या सगळ्यामध्ये ते मला दिसले, मी आणलं आणि तुला इतका काय प्रॉब्लेम आहे मी त्यांना आणलं तर, असं म्हणत अद्वैत तोंड लपवत लपवत हे सगळं बोलत असतो आणि कला मात्र इकडून न तिकडून कुणाकडून तरी नक्की काय झालंय काय घडलंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला कुणीच काही सांगायला नसतं तयार. म्हणजे अद्वैत नसतो ना इकडे संगीता आणि आता दिनकर. तोपर्यंत दिनकरच्या हातामध्ये एक फोटो असतो आपल्या घराचा आणि आपल्या पाच जणांचा, तीन मुली नवरा बायको, हा फोटो त्याच्या हातामध्ये असतो आणि त्यावेळेला त्या फोटोवरून तो हात फिरवत असतो. त्यावेळेला काजू म्हणते बाबा आपल्या घरामध्ये आपण सगळेजण किती किती आनंदी होतो ना, खरंच मला ह्या सगळ्याची खूप आठवण येते, आपलं घर आणि हे सगळं सगळं मला खूप आठवतं. यावरती इकडे आता दिनकर म्हणतो ते घर आता आपलं राहिलंच नाहीये. संगीता म्हणते असं काय करताय, काहीही झालं तरी सुद्धा आपण आपलं घर पुन्हा घेऊ. याच्यावरती आता इकडे दिनकर म्हणायला लागतो माहीत नाही, पुन्हा आपलं घर आपल्याकडे येईल नाही येईल मला खरंच काही कळत नाहीये. असं म्हणत दिनकर या सगळ्यामध्ये आता खूपच हतबल झालेला असतो. त्याला या सगळ्यामध्ये कळतच नसतं की घर आपल्याकडे येणार आहे नाही येणार आहे, नक्की काय गोष्टी होणार आहेत हे काही कळत नसतं. पण अद्वैतने त्याला वचन दिलेलं असतं, काहीही झालं तरी सुद्धा तो घर हे परत मिळवून देणार असतो. याच आशेवरती आता दिनकर, संगीता आणि आता काजल हे इकडे राहण्याचं ठरवतात आणि अद्वैत आपलं वचन पूर्ण करणार असतो. अद्वैत कलाला या सगळ्याची उत्तर देण्याची टाळाटाळ करत असतो, कारण त्याला कलाला काहीच उत्तर द्यायचं नसतं, कारण काहीही सांगितलं तरी ही हुशार मुलगी अचूक पकडणार की हिच्या आईबाबांना इकडे का आणलेलं आहे आणि मग मात्र आपलं भांड फुटणार. म्हणून अद्वैत गप्प बसतो, तिकडून निघून जाणं प्रेफर करतो. तोपर्यंत आता इकडे सरोज आलेली असते अद्वैतच्या रूम मध्ये काहीतरी बोलायला. त्यावेळेला कला ते पाहते आणि कला तिकडून मागे फिरते. त्यावरती सरोज म्हणते, का ग तू का मागे फिरलीस? कला म्हणते, काही नाही, तुम्ही काही बोलत असाल तर या सगळ्यामध्ये म्हणून मी मागे फिरले. त्यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते, अद्वैतला दूध हवं आहे तर त्याला तू गरम दूध दे, थंड दूध देऊ नकोस, आणि निघून जाते. आणि इकडे सरोज विचार करते, नाही नाही, या खरेंचं काहीतरी चाललंय, म्हणजे मी खरेंची पाळंमुळं या घरामध्ये रुजू देणार नाही. जरी अद्वैतने त्यांना इकडे आणलं असलं तरी यांची पाळंमुळं या घरात कशी रुजतायत ते मीच बघते, असं म्हणत तिच्या आता डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन चालू असतो. त्याच वेळेला अद्वैत आता फोन करतो आणि फोन करून त्या पतपेढीच्या मालकाला सांगतो, उद्याच्या उद्या मला तुमची भेट हवी आहे. असं म्हटल्यावर ती पतपेढीचा मालक म्हणतो, ठीक आहे, मी तुमच्या भेटीला उद्या येतो. हे सगळं ऐकतो तो म्हणजे राहुल, आणि राहुल विचार करतो, नाही नाही, काहीतरी गडबड आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये अद्वैत सारखा सारखा त्या पतपेढीच्या मालकाला का बरं कॉल करतोय, हे सगळं सत्य मला जाणून घ्यायला पाहिजे. आता राहुलला रोहिणीने कामावरती लावलेलं असतं की काहीही झालं तरी अद्वैतचा पाठलाग करायचा. आता राहुलच्या हाती काही लागणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.